मित्रांनो, तुम्हाला हा जो पालिकेच्या वाल्हेकरवाडीच्या शाळेतील जो वर्ग मोकळा दिसतोय त्याचं कारण असं आहे की पालिकेने जे काही कंत्राटी शिक्षक ठेवले होते त्यांची गेल्या आठवड्यामध्ये मुदत संपलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी आहेत, शाळा आहे, पण शिक्षक नाहीत. हा तुम्हाला मोकळा वर्ग त्याचा पुरावा आहे. शिक्षकांना पगारच दिले नाही, त्यांचं एक्सटेन्शन केलं नाही तर शिक्षक मिळणार कुठून? कंत्राटी काम करणाऱ्या शिक्षकांना कंटिन्यू केलेलं नाही. परिणाम असा आहे की पालिकेतील विद्यार्थ्यांना शिकवायचं कोणी? वर्ग मोकळे आहेत. तर मित्रांनो, या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये फिरताना तुम्हाला असं वाटेल की मी एखाद्या इंटरनॅशनल इंग्लिश शाळेमध्ये आलेलो असेल. अशा प्रकारचे इथं बांधकाम. मित्रांनो, बांधकाम रंगरंगोटी अत्यंत उत्तम दर्जाची आहे, परंतु शाळेतील मुलांना बसण्यासाठी बेंच नाहीत आणि बाकीच्या ज्या गैरसुविधा आहेत त्या तुम्हाला मी दाखवतोय. गेले 3 वर्ष प्रशासनाकडे ही शाळा, हे पालक, हे विद्यार्थी बेंच मागतायत, परंतु पालिकेकडं 22,000 कोटीचं कर्ज असल्यामुळे त्यांच्या तिजोरीमध्ये पैसे नाही आहेत आणि म्हणून गेले 3 वर्ष ही मुलं खाली जमिनीवर बसून अभ्यास करतायत, शिक्षण घेत आहेत आणि त्यांची ही व्यथा आणि कथा जगासमोर यावी म्हणून आजचा आमचा हा दौरा आहे. वाल्हेकरवाडीतील शाळा आहे, चिंतामणी चौकातील 18 नंबर शाळा. भ्रष्टाचारात अधिकारी 1 नंबर, शाळेचा नंबर 18. नमस्कार. किती दिवसा वर्ग आहे मॅडम हा? सात. किती मुलं आहेत सातवीला? बर, आता मी सातवीच्या वर्गात आहोत, 35 मुलं आहेत. याही मुलांना बसायला बेंच नाही आहेत. म्हणजे असं व्हायला नको की काहींना आहेत काहींना नाही. इथं सर्वांना समान अन्याय सामोरं जावं लागतंय, कोणालाच बेंच नाही. किती वर्षापासून बेंच मागताय तुम्ही प्रशासनाला?
गेल्या वर्षापासून, नवीन इमारत मिळाल्यापासून.
नवीन इमारत कधी झाली तुमची तयार?
गेल्या वर्षी मिळाली ऑगस्टमध्ये.
गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये मिळाली.
हां.
मला तर सांगितलं की 2023पासून बेंचची मागणी आपली पेंडिंग आहे.
नाही, मी गेलं म्हणजे आम्ही
अच्छा, तुम्ही गेल्या वर्षी जॉईन झालेलं. ठीक आहे मॅडम, आता जॉईन झालेत. मागणी 3 वर्षापासून चालू आहे. Thank you. Namaste. Madam, कितवीचा वर्ग आहे?
सातवी.
सातवी. किती मुलं आहेत आपल्याकडे?
तसा पट 35 आहे, पण येतात 32.
32 एक येतात. या मुलांना बसायला बेंच नाहीत. एवढी हायटेक शाळा बनवलेली आहे, बसायला बेंच नाहीत. हे दुर्दैवाची गोष्ट आहे. आम्ही प्रशासनाकडे पाठपुरावा करत आहोत, या मुलांना बेंच मिळतील असं आम्ही बघत आहोत.
Thank you.
Okay, thank you.